जुन्नर नारायणगाववरून जाणारी फास्ट रेल्वे अचानक का रद्द झाली? अखेर असं काय झालं की लोकांच्या वर्षानुवर्षांची स्वप्न थांबली? चला तर खरी गोष्ट आपण जाणून घेऊया. तर नमस्कार मंडळी, मी मनीष आणि आपण पाहत आहे आपला विचार. पुणे नाशिक सेमी हायवे स्पीड रेल्वे हा प्रकल्प आला की दोन्ही मोठ्या शहरांमधला प्रवास फक्त 1 तास आणि 45 मिनिटांचा झाला असता. पहिल्या प्लानमध्ये ही रेल्वे नारायणगाव जुन्नर बेल्ट मधून येणार होती. समस्या कुठे आली? समस्या आली जीएमआरटी मुळे. हो, नारायणगावमध्ये असलेलं जायंट मीटर वेव्ह रेडिओ telescope, जगप्रसिद्ध अंतराळ तंत्रज्ञान, हे इतकं संवेदनशील आहे की मोबाईल टॉवर, मोठे ट्रान्सफॉर्मर आणि हायस्पीड ट्रेन देखील त्याच्या कामात हस्तक्षेप करू शकतात. सरकारचा निर्णय. विज्ञान विभाग, इस्रो, ऑटोमिक एनर्जी विभाग यांनी सांगितलं की हा मार्ग जीएमआरटी ला नुकसान करेल, म्हणून हा रूट मान्य नाही आणि याच कारणामुळे नारायणगाव जुन्नर रूट पूर्णपणे रद्द करण्यात आला. नवीन मंजूर मार्ग. आता रेल्वेचा नवीन मार्ग जाईल नाशिक, शिर्डी, पडांबा, निंबळक, अहमदनगर, पुणे, चाकण मार्गे, म्हणजेच जुन्नर नारायणगावला बायपास. यामुळे काय होतं? रोजगाराच्या संधी, जमीन विकास, ट्रॅव्हल इंडस्ट्री, स्थानिक व्यवसाय या सगळ्यांची मोठी संधी संपली. लोक म्हणतायत, आम्हाला मिळणारं भवितव्य एका निर्णयाने बदललं. तर मित्रांनो, विज्ञान महत्वाचं आहे, प्रगतीही महत्वाची आहे, पण अशा प्रकल्पांमुळे स्थानिक लोकांच्या जीवनावर काय परिणाम होतो हेही समजून घेतलं पाहिजे. आपल्या भागाला हक्काची सुविधा मिळावी हीच अपेक्षा. तुम्हाला काय वाटतं, हाच निर्णय योग्य होता का? कमेंटमध्ये नक्की आपला विचार मांडा. अशाच चालू घडामोडी पाहण्यासाठी आपण आपला विचार या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.